आम्ही 100% युती करण्याचा प्रयत्न करणार. महायुती ही नैसर्गिक युती आहे आणि त्याच्या माध्यमातून आदरणीय नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाब भाऊ, नामदार संजू सावकार यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं लवकर बसून त्यातून महायुतीचा मार्ग लवकर लवकर निघेल.
अजित पवारांची राष्ट्रवादी यामध्ये सहभागी असेल का आणि युतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल?
खरं अजितदादाच्या राष्ट्रवादी मागच्या वेळेला एकही नगरसेवक होता नाही, तरी आम्ही त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितले बा तुमचं काय मागणं सांगा, त्याच्यातून आम्ही मार्ग काढू, त्यांनाही बरोबर घेऊन चालण्याची आमची भूमिका असेल. आणि क्रायटेरिया हाच असेल की जे जे सिटिंग नगरसेवक असतील त्यांना पहिले प्राधान्य दिलं जाईल आणि नंतर मग जिथे विनर कोण सेकंडला कोण होतं या पद्धतीने ज्या जागा असतील तिथे त्याला प्राधान्य दिलं जाईल. त्याच्यातून तो कोणत्याही पक्षाचा असो, जो 2 नंबरवर असेल त्याला प्राधान्य दिलं जाईल. नाही, असं नाही, भाजपला तर तसं पाहिलं तर आम्ही पूर्ण जागेचीच तयारी करतो. भाजप हा 100% युती असो नसो हा विषय नाही, पण भाजप हे कमळ घराघरात जावं म्हणून भाजप कोणत्याही निवडणुका असला तर 100% प्रयत्न करतो, लोकांपर्यंत जातो. त्याच्यामुळे आमची तयारी पूर्ण असते, त्याच्यात हे नाही. पण युती झाल्यानंतर ते महायुतीतल्या उमेदवारांनाही उपयोगी पडतं, जो प्रचार केलेला असतो, जे काम केलेलं असतं, त्याच्यामुळे ते काही वाया जात नाही, त्याचा फायदाच होतो उमेदवारांना. नाही, तसं नाही आहे. निवडणूक प्रमुख पहिले मला डिक्लेअर केलं गेलं होतं आणि माझं पत्र पाहिलं असेल तर 17 तारखेचं पत्र आहे ते, तुम्ही बघा त्याच्या पत्रावरती तारीख बघा. फक्त ते यांना आल्यामुळे त्या काही लोकांना गैरसमज झाला की बुवा जेणेकरून आता मंगेश बदलवलं, त्याच्यात प्रभारी वेगळं आणि निवडणूक प्रमुख वेगळे, त्याच्यामुळे थोडा कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज झाला असेल. पण मला वाटतं वेगवेगळे जबाबदाऱ्या आहेत त्या आणि पक्षाची भूमिका असते ती किंवा प्रभारी दिले जातात वेगवेगळ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये. मी सुद्धा काही ठिकाणी प्रभारी गेलेलो आहे, त्याच्यामुळे दोघांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहे आणि शेवट जबाबदारीपेक्षा सर्व टीम सर्व एकत्र येऊन मला वाटतं निवडणुका लढवल्या जातात. कार्यकर्ते असतील, नेते असतील, जे रचनेमध्ये असतील, सर्वांना विश्वासात घेऊन निवडणुका लढवल्या जातात. त्याच्यामुळे तसं काही वेगळ्या वेगळ्यातला भाग काहीच नाही तसं.
मामा, जिल्हा भाजपमधले तुम्ही सिनियर आमदार आहात आणि तुमच्यापेक्षा नवखे जे आमदार आहेत त्यांना या ठिकाणी प्रभारीपद देऊन तुमचं महत्व कमी करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतो आहे का?
असं नाही आहे. ते आता बघा पक्ष जबाबदाऱ्या दिल्या जातात, त्याच्यामुळे छोटं मोठं ज्युनियर सिनियर तसं काही नाही आहे. पण मला वाटतं बाहेरच्या व्यक्तींना दिलं जातं असा एक प्रयत्न असतो त्याच्यामध्ये की बुवा बाहेरचा व्यक्ती येऊन समन्वय साधण्याचा प्रयत्न करू, युतीचा असेल, प्रचाराचा असेल, हा प्रयत्न मला वाटतं केला जातो आणि त्या माध्यमातून त्यांना ती जबाबदारी दिली असेल दादांना.
या पुढच्या काळात काही निर्णय प्रक्रिये बरेच निर्णय जे आहेत ते महापालिकेचे घ्यावे लागणार आहेत. त्यामध्ये मंगेश चव्हाण आणि तुमच्यामध्ये संघर्ष सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याच्यावरती कसा तोडगा काढणार आहात?
नाही नाही, काही संघर्ष होणार नाहीये, समन्वयाने मार्ग काढले जातील, त्याच्यामुळे असा कुठलाही संघर्ष आणि काय विषय त्याच्यामध्ये निवडणूक आहे, त्या तिकट द्यायचं, प्रचार करायचं, विकासा मुद्द्यावर जायचं, त्याच्यामुळे संघर्षाचा काही विषय येत नाही त्याच्यामध्ये.